हा, उचकेल.
हा.
काय करेल मग?
नाची राहतो.
अय अय नालायक, नाची रंती म्हणे.
मग?
या पोरीचा घुशी गई.
हा.
घुशी गई ती घुशी गई, वरतून थैत्या बी राहिली का?
मग मी बी मला चिंगचिंगा मिटाडी लिहू.
कसा ना?
नाचा ना.
माशी बोंबल ना.
मी नको नाचू.
तू का बरं नाची राणी?
या कशा नाची राहत?
या तरुण पोरी आहेत.
हा.
या नाची राहणार.
बरोबर.
या लोकांच्या मज्जा वाट राहिली.
हा हा.
तू दल्ली गुडी लाल लगाम, तू का बरं थैत्या करायली मग?
म्हणजे मी नको नाचू हा?
तू नको नाचू.
मी म्हातारी बाई आहे.
हा.
हा, जरी मी म्हातारी आहे ना, माले को को कर आणि आधी डान्स वा.
काय? नाचायला पहिले ले जाय.
आणि तुला काय वाटलं मी एकटी नाचस?
हा, एकली नाचत.
जग माराले.
आणि मग?
मी आणि मग नवरा.
कोणी बाई हो?
आणि मग?
तू आणि म्हणे काका.
हा.
दोन्ही जण डान्स करतात.
मग?
काल पार बोलतो.
काय होय?
काल दिन आमना घरला गेलो होतो.
हा.
म्हणा भावना पोरांना गेलो होतो.
बरोबर.
सर्व पोरं येईल होतात.
हा.
सर्वजण नाची राहतात.
बरोबर.
तुम्ही दोन्ही जण कोणी नाची राहतात?
अहो, आम्ही दिंडा नाचत नाही ना.
तुम्ही दिनले नाचत नाही?
नाही नाही.
दिनले का बरं नाचत नाही?
जेवण जेवण पोर आहे.
तरुण पोरे.
या सभा मोठा आहे.
काय?
मोबाईल.
मग पटकन बोलत जाय ना.
नाचताना आम्ही शूटिंग काढतील.
काढतील.
व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामला डालतील.
डायरेक्ट देतील.
आम्हाला नातेवाईक देखतील तर काय म्हणतील?
काय म्हणतील?
यस एवढं वय घे तरी चालू आहे.
काय वा?
डान्स.
मग पटकन बोलत जाय ना.
मनीषा आम्ही दिंडा नाचतो.
मग काय नाचतात?
रातना 12-1 वाजी घ्या.
वाजी घ्या.
मी आणि मग नवरा घर माझा.
जास.
मग नवरा दरवाजा लावत.
लावणार.
खिडक्या आव तर नाही काका ना ना काका घुशी राहतात.
त्या बाबा तिथं रट्टी द्या, झोपी द्या तुम्ही जा.
बोर्डा घुशी जाते. ल्या पुढे ल्या, तेच पुढे ल्या.
या टाकावर त्यांचे दादा.
बोर्डा घुशी जाते ल्या.
निघा बाहेर. आधी बाहेर पडतात.
या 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 कथा त्यांना झाली आम्ही मस्त उठ काढून त्या कथा बिकून जाय ना. हा.
काय वा?
मी आणि मग नवरा घर माझा.
जास.
मग नवरा दरवाजा लावत.
लावत.
खिडक्या लावत.
लावत.
मी पलंगवर बसत.
बसत.
मग नवरा तिकडून येस.
ये येस.
इकडे तिकडे देखत.
देखत.
डायरेक्ट बाहेर काढत.
काय?
होम थिएटर व.
मायू, पटकन बोलत जाय.
आवाजवाले पाहिजे ना.
हा.
होम थिएटर बाहेर काढ.
काढ.
मागे पुढे काही देखत नाही.
हा.
केस घाली.
काय व?
मोबाईल मा पिन.
पिन. हा, गाणं लागत पाहिजे.
मोबाईल मा पिन घाली.
झाली.
लगे नाचायला सुरुवात.
या पोरी नाची रंजन.
डांगर का?
मग?
नाही नाही, ब्रेक डान्स.
मावशे, या दाखल्या पोरी आहेत.
हा.
या पोरी जर तो डान्स येत नाही तेवढा शिकारी देव.
नको नको नको.
का बरं?
येते शिकारू नको.
हा.
येत कंबर मुडी जाईल कंबर.
ए, मला पोरी बरोबर कमी मोडा बी नाही तोडा बी नाही, तू फक्त शिकारी देवा.
मी तुमले जाई देस.
जाई दे.
चांगला वाटा तो डान्स तुम्ही करा.
चालेल चालेल.
एक मग नवरा आज उभा राहत आणि मी आज उभी राहत.
मला सारखा. तुला सारखी.
समोर ना समोर.
समोर समोर का बरं?
परफेक्ट शॉट बसायला पाहिजे.
हे? Step step.
असं उभा राहिल्या.
राहिल्या.
मग नवरा काय करत?
काय करत?
वर तांगड्या करते.
ए, वर हात करत.
नाही, हात नंतर कर.
हे? वर हात करत.
वरती हाते करते ना.
करे ना.
कसा करत?
कसा?
नीट ध्यान द्या. म्हणतो भाऊ, अरे हा ब्रेक डान्स नाही रे म्हणतो. हा कंबर मोड्या डान्स आहे.
तो डान्स तू एकली करत आहे.
का?
मावशे, आज दिवस कोणता?
आज गुरुवार.
बाजार.
मोतीराम भाऊचा.
व्यवहार करू का?
म्हणजे?
बाजार मथुरीचा.
हा.
नेहमी बरोबर राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा नटून थटून सजून वाडीवरती आल्या.
हा. हो माय हो, तुम्ही सुजीवून या.
ए, त्यांना कोणी मारलं का?
मग आता ठोकाय घ्या होती.
नटीन कटून सुजी होणार.
हा.
मावशे, नटून खटून सजून म्हणजे कसं?
कसं?
तुला समजलं नाही?
नाही.
मी तुला सांगते.
हा.
पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या,
पायामध्ये पैंजण, हातामध्ये चांगड्या,
थोबाड फोडीन तुझा. हातामध्ये तांगड्या, तांगड्यावर जास्त ध्यान देऊ नको. हातामध्ये बांगड्या, होटाला लाली, ए लाली म्हणजे होटा घालते का?
हातामध्ये बांगड्या, लालीमध्ये वटा. मग नाही, लालीले वटा लाव का वटा मला लाली घाल, काय पण कर, लाल होत ये.
अगं होटाला लाली. बावळट बाई ग. अगं होटाला लाली एवढं नाही, सुरू मुलीचे कंबरे कंबर पट्टा, पट्ट्यांचा आवाज कसा येतो?
लाली. हा. खबर पटा कसा?
आता चुन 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 चुन.
काय काम ना पोरीने, काय काम ना पोरीने तुम्ही तुम्हाला पट्टा नावाचा असा चुनचुनेस मला काय चुनचुने का?
का रे? चुन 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 चुन. आणि मग
रातना 12 तर सकाळी ना 4लाच बंद पडू आम्ही.
तू बंदच राहू दे, मुलीला माल विचारीत लवकरात लवकर बाजारात ये.
हा. चला एक नंबर यो.
नमस्कार मावशीबाई, मी घेतलं विकायला ताक.
घेतलं काय, घेतलं काय? ताप पाप.
माझं मन आहे पाक, तुझ्या बाबा खाली जाऊन वा.
चला का भाऊ, तुला का बाबा दिसणार का?
कोण आहे मग?
बाबा नाही मग बाबाच्या तांबारे सुटला की दादा मागली पुढे आहे काही करावं नाही.
मग कशाची?
माझी घर फुल तयारी माहिती आणि तुला काय वाटेल इकडे तिकडे ध्यान नका देऊ बरं.
असं बोल ना.
जुना खटका इकडेच राहू द्या.
कसला बोल ना असं.
काम नाही जुना नाही.
साडीचं नाव ग कुछ कुछ होत आहे, कुछ कुछ होत आहे.
काय नाव आहे? हा, कुछ कुछ होता है.
हा काय ग?
आपली भी साडी हफ्ते में दो बार करता है, मग रोज रोज नव्हता मी तरी काय करताय?
बाजार कशी जाते साडी आणि सरळ.
चला चला अजून कोण शिवलाय?
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतलाय चक्का.
घेतलं काय, घेतलं काय? विकायला घेतला माल आहे का पक्का?
चक्का पक्काय म्हणूनच घेतलाय चक्का.
समाज बरं गर्दी मग पोरं मारतील धक्का.
कशाला ग?
मग त्यांना साठी इथला दूर काय गेले त्या काय त्यांचं माहिती आहे, कोणले धक्का मारा नाही, कोणले नाही मारा नाही.
तूच खाऊन घे ना माझ्यावरचे धक्के. अगं तूच खाऊन घे.
मला धक्का मारू शकत नाही त्या.
आणि हे काय करतील?
हा, या काय करतील?
काय करतील हे? हा
काय करतील नाही, कितला करतील ते विचार.
काहीच करू शकत नाही.
येडी येतो, येडी येतो, येडी फक्त अशी फिरी ये फक्त एवढा ग्रुप बस,
अगं आज दिवसभर फिरत होते मी.
एवढा ग्रुप मग वाची जाशी, पण तिकडे नको जाऊ. तिकडला साईडला जर गई सकाळी आमले टेटस ठेवणार पडून भाऊ पूर्ण श्रद्धांजली.
ऐ
तेव्हा नको म्हणू ऐकच काय होई असं. जाऊ साडी. काय नाव आहे?
मग साडीचं नाव सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
हा हा, काय को खोटा बोलताय? कुछ नहीं दिखता है.
यो लहान भाऊ कवाचे डोळे वाचून पाहत आहे.
अगं मग साडीच्या कंपनीचं नाव आहे, सब कुछ दिखता है.
असं आहे का?
हा.
सब कुछ दिखता है.
हा.
मग तो भाऊ तो कॅमेरे में झूम करके पाहत आहे, तरी पण नाही दिसत आहे. आपली बी साडी आदर में स्पष्ट दिसत आहे.
काय? बात तरी कैसे आते?
साधी आणि सरळ.
साधे आणि सरळ.
चला, अजून कोण?
काय करते ग?
तू काय करत नाही.
मी नमस्कार केला.
मी बी नमस्कार करा.
मी वरती केला.
मी खालती केला.
तू खाली का बरं केला?
म्हणजे तू वर भागाड, मी खाली भागाड.
ए, चल बोल.
याचं काय नसतं काय?
तू मला विचारलं?
हा. ओ या.
खरंच मला विचारलं?
हा. ओ my God.
खरंच मला विचारलं?
हा, तुला ते बर. नाही रे, चौदून लावली तुला का ग्रामपंचायत टेबल दिसू का ना?
ए, जास्त बोलायचं नाही. ही माझी बोलण्याची पद्धत.